Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, आज आहे मराठीचा तास आणि या मराठीचा तासाला आपण शिकणार आहोत grammar. तर चला आज आपण पहिल्यांदा व्याकरणमध्ये समानार्थी शब्द शिकूया. सण समानार्थी शब्द उत्सव, झोप समानार्थी शब्द निद्रा, नातेला समानार्थी संबंध, देश म्हणजे राष्ट्र, मित्र सखा, घर म्हणजे सदन, गाय धेनू, तोंड म्हणजे मुख, आई माता जननी, पण म्हणजे पैस, अंघोळ स्नान, दमणे त्याला समानार्थी शब्द थकणे, स्तुती म्हणजे प्रशंसा, वारा पवन, नोकर सेवक, पाणी जल, ढग कोणता बरं समानार्थी शब्द? खूप हुशार आहात तुम्ही. मेघ. फूल म्हणजे पुष्प आणि वन समानार्थी शब्द रान, धरणी पृथ्वी. मुलांनो, अशा पद्धतीने समानार्थी शब्दाची तुम्ही सराव करायचा आहे. हे समानार्थी शब्द तुम्ही स्क्रीनशॉट काढून तीन वेळा लिहायचे आहेत. हा तुमचा आजचा अभ्यास आहे. मुलांनो, समानार्थी शब्द म्हणजे काय? तर एकाच शब्दाला सारखा अर्थ असणारा दुसरा शब्द. तर एका शब्दाला एकच नाही तर दोन, तीन, चार, कमीत कमी दोन ते तीन सारखाच अर्थ असणारे शब्द असतात. जसं की नभ म्हणजे काय? आकाश. ढग, मेघ. जसं आईला माता, अजून जननी, असे बरेचसे समानार्थी शब्द आहेत की ज्यांचे दोन, तीन, चार असे देखील सारखेच शब्द असणारे, सारखेच सारखाच अर्थ असणारे शब्द आहेत. म्हणजेच समानार्थी शब्दाची व्याख्या काय होईल? सारखाच अर्थ असणारे अनेक शब्द म्हणजेच समानार्थी शब्द. सारखाच अर्थ असणारा शब्द म्हणजे समानार्थी शब्द. तर पुन्हा एकदा आपण उजळणी करूयात. सण उत्सव, झोप निद्रा, नाते संबंध, देश राष्ट्र, मित्र सखा, घर सदन, गाय धेनू, तोंड मुख, आई माता, पण पैस. तुम्ही पण माझ्यासोबत बोलायचं आहे.
अंघोळ, स्नान, दमणे, थकणे, स्तुती, प्रशंसा, वारा, पवन, नोकर, सेवक, पाणी, जल, ढग, नभ, फूल, पुष्प, वन, रान, धरणी, पृथ्वी. Thank you मुलांनो. पुढच्या मराठीच्या तासाला व्याकरण विभागामध्ये आपण विरुद्धार्थी शब्द पाहूयात. तोपर्यंत तीन वेळा हे समानार्थी शब्द तुम्ही लिहून काढायचे आहेत आणि सकाळ, संध्याकाळ, शाळेमध्ये जायच्या अगोदर आणि झोपायला जायच्या अगोदर असे दोन वेळा वाचायचे आहेत. Thank you मुलांनो.